काय मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो होतो शेतामध्ये बैलगाडा घेऊन. तर बैलगाडा घेऊन आलो होतो मित्रांनो. तर पाणी भरायचं पण होतं मकाला, बैलसाठी आपण टाकलेलं होतं चारा, हिरवा चारा म्हणून. तर पाणी पण भरायचं होतं आणि ते चारा पण कापून आणायचं होतं बैलसाठी. तर आजपासून आपण सुरुवात केली. पाहू जा, पूर्ण गाडा भरून आणलेले पाहू शकता तुम्ही. हिरवा चारा कापून आणलेले आहे, जेणेकरून आपल्या ब- बैलसाठी हा हिरवा चारा खायला मिळायला पाहिजे. यासाठी आपण मका पेरणी केली होती. म्हणजे त्यांना ही उन्हाळ्यातही पण हिरवा चारा खायला भेटलं पाहिजे ह्या हेतूने आपण त्यांना हिरवा चारा टाकलेला होता, मका पेरलेला होता. तर ते आपण आजपासून सुरुवात केली त्यांना खायला, जेणेकरून त्यांना दर दिवशी आपण कोरडा चारा तर खात असतात, पण त्यांना हे सकाळी संध्याकाळ तरी आपण हिरवा चारा खायला देण्याचा प्रयत्न करत आहोत. यासाठी आपण चारा नेहमी आपण दोन दिवसाआड आपण त्यांना चारा कापून आणणार आहे. मक्काचा चारा आहे आपल्या शेतामध्ये, तर आपण दर दिवशी आपण कापून आणू आणि त्यांना हिरवा चारा खायला देऊ मित्रांनो, जेणेकरून त्यांनाही हे काहीतरी वेगळं खायला भेटलं पाहिजे. या यासाठी आपण त्यांना हिरवा चारा म्हणून मका टाकलेला आहे मित्रांनो. त्यांना आपण आता घरी घेऊन जात आहे चारा वगैरे ब बैलगाड्यामध्ये भरून. त्यांना हळूहळू आणि आपल्या बैलगाडीमध्ये बसून जातो घरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आणि खूप ऊन तापलेलं आहे मित्रांनो. ऊन तर एवढं तापलेलं आहे तर विचारू नका. एवढ्या उन्हामध्ये टाईमसुद्धा झालेला आहे, अकरा वाजलेले आहे जवळजवळ, तरी एवढं ऊन लागत आहे मित्रांनो. तर खूप ऊन लागत आहे मित्रांनो. तर आपण आता अकरा वाजले तरी भरपूर ऊन लागत आहे, हवा चालू आहे, काय ऊन लागत नाही. पण आपण आता आपलं चा काम करून आपली पूर्ण बैलगाडी भरलेली पाहू शकता तुम्ही, चाराने हिरवा चाराने भरलेली आहे मित्रांनो. तर पूर्णपणे आपण बाळा बैलगाडा भरून घेतला आहे आणि मस्तपैकी भरून आणि आता घेऊन जात आहे आपली बैलगाडी, हळूहळू घेऊन जात आहे मित्रांनो. पाहू शकता शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपलं काम अशा पद्धतीने आपण घरी चारा घेऊन जात आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या बैलांना हिरवा चारा उन्हाळ्यात खाण्यासाठी खाण्यासाठी भेटेल. यासाठी आपण घेऊन जात आहे मित्रांनो बैलगाडामध्ये हिरवा चारा. आणि आपली बैलगाडी बैलजोडी पण हळूहळू जाते घरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.